काही दिवसांपूर्वी हरवलेले वयोवृद्ध कुंडलिक पवार हे फिरत फिरत धायरी येथे आले. तेथील काही लोकांना हरवल्याचा संशय आल्याने त्यांनी शिवाभाऊ पासलकर यांना फोन केला. महाराष्ट्र मिसिंग ग्रुपचे सदस्य व मित्रपरिवार यांनी त्यांना परिसरात राहण्याची व जेवणाची व्यवस्था करून चार दिवस सांभाळले. पासलकर यांनी त्यांचे नाव, गाव इत्यादी माहिती काय आहे ते कळविण्यास सांगितले. पण ते काही सांगत नव्हते. नंतर स्वतः पासलकर त्यांना जाऊन भेटले. त्यांची व्यवस्थित विचारपूस केल्यावर त्यांचेकडून त्यांचे नाव, पत्ता इतर माहिती मिळवली व त्याचे नेहमीप्रमाणे डिझाईन तयार केले. नगर, श्रीगोंदा, दौंड, कर्जत त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या गाव, जिल्हा, शहर या ठिकाणी डिझाईन सोशल मीडियावर व्हायरल केली व त्यांच्या नातेवाईकांचा शोध लागला. यानंतर त्यांना नातेवाईकांच्या म्हणजेच त्यांच्या मुलीच्या ताब्यात देण्यात आले. मुलीने आपले वडील गेले पंधरा दिवसांपासून हरवले होते असे सांगितले आणि शिवाभाऊ पासलकर व महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपने तयार केलेले डिझाईन संपूर्ण महाराष्ट्रभर शेअर केले होते. ते डिझाईन मुलीच्या मोबाईलवर त्यांच्या गावातील लोकांनी पाठवलेवर मुलीने ताबडतोब पासलकरांना फोन केला. तुमच्या डिझाईनमध्ये असणारी व्यक्ती माझे वडील असल्याचे कळवले. त्यावेळी पासलकर यांनी धायरी येथे बोलवून मुलीची आणि वडिलांची भेट घडवून दिली. आतापर्यंत पासलकर यांनी सहाशेहून अधिक लोकांना या माध्यमातून घरच्यांशी भेट घडवून दिली आहे. वडिलांना सुखरूप त्यांच्या मुलीच्या ताब्यात देण्यात आले. मुलीने आपल्या वडिलांची भेट घडवून दिल्याबद्दल शिवाभाऊ पासलकर आणि महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपसह सर्वांचे आभार मानले.